नृसिंहवाडी, ज्याला नरसोबाची वाडी म्हणूनही ओळखले जाते, हे एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. कृष्णा नदीच्या काठी वसलेले हे स्थळ shreenrusihsaraswati यांच्या वास्तव्यासाठी ओळखले जाते. येथे दत्ताचे मंदिर आहे आणि ते एक महत्त्वाचे धार्मिक स्थळ आहे. कृष्णा पंचगंगेच्या तीरावर असलेल्या या मंदिरात महापुराचे पाणी पादुकांना स्पर्श करते, तेव्हा त्या प्रचंड वेगवान पाण्याच्या प्रवाहात दक्षिणद्वाराचं पुण्य घेण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने येतात. मंदिरात पाणी शिरले तरी पुराच्या पाण्यातून जात सारे नित्य सोपस्कार पार पाडले जातात.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. आम्ही भाग्यवान आनंद निधान, आम्ही भाग्यवान आनंद निधान. झुलते हळूच दत्ताची पालखी, झुलते हळूच दत्ताची पालखी. निघालो घेऊन दत्ताची पालखी.